नांदेड महानगरपालिका सेवानिवृत्त व कायम स्वच्छता आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या सोडवणुकीसाठी महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांना कॉम्रेड गणेश शिंगे, संस्थापक अध्यक्ष, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन यांनी सविस्तर चर्चा करून निवेदन सादर केले.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीने महानगरपालिकेतून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी व वर्ग 4 पदावरील कर्मचारी यांच्या मूलभूत मागण्याच्या अनुषंगाने माननीय आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेशकुमार डोईफोडे साहेबांशी आज आम्ही प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळासह भेट घेऊन निवेदन दिलं आहे की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन महिन्याच्या 5 तारखेला कोणत्याही परिस्थितीमध्ये 5 तारखेला करावे, कारण सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये निर्माण होणारे प्रश्न, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन अडीअडचणी व त्याच्या औषध उपचारासाठी त्यांना पैशाची चणचण होऊ नये म्हणून त्यांचे वेतन एकतर 3 तारखे 5 तारखेपर्यंत करावे आणि स्वच्छतेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तीव्र उन्हामध्ये काम करू नये म्हणून सकाळी 5 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत हजेरी करावी, ही मुख्य मागणी आहे. तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ करण्यासाठी 2025च्या किमान वेतनाची अंमलबजावणी करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना गणवेश द्यावं आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या साफसफाई विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणी करून त्यांच्या आरोग्याच्या आजारांच्या अनुषंगानं कोणाला डोळ्याच्या चष्म्याची गरज पडेल किंवा कोणाला कशाची आवश्यकता असेल त्याची पूर्तता करण्यासाठी माननीय आयुक्त तथा प्रशासक यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली आहे. माननीय आयुक्त यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर तातडीने बैठक लावून प्रश्न सोडवू असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि याच्या भेटीमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळं माननीय आयुक्त साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.